नाशिकच्या गोदावरीच्या नदीपात्रामध्ये पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. पाताळेश्वर मंदिर अर्ध पाण्याखाली गेले तर बाजारपेठ परिसरात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. भाजी विक्रेते, फळ विक्रेत्यांकडून दुकानातले साहित्य सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. नदीकाठच्या नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शुभम बोडके आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. शुभम, गोदावरीच्या परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं पाणी पातळीत वाढ होतीये, कुठे कुठे पाणी साचलंय?
प्रज्ञा, खरं तर नाशिकमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गोदावरी नदी पात्रात जे आहे ते पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. मी सध्या आता नाशिकच्या रामकुंडा परिसरामध्ये आहे. आपण जर बघितलं तर पुराचा इंडिकेटर समजला जाणारा जो dutondya maruti आहे त्याच्या अगदी कमरेपर्यंत जे ते पाणी पोहोचले, त्यामुळे आता ही पुराची पातळी जे ते वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच जर बघितलं तर जे सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे ते देखील अर्ध्यापर्यंत पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि संपूर्ण रामकुंड परिसराला जे ते पुराने वेढा घातल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकूणच जर बघितलं तर सकाळपासून जो पाऊस जो तो मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, त्यामुळे पूर परिस्थिती देखील वाढत असल्याचं पाहायला मिळते. आपण जर रामकुंड परिसरामध्ये जर बघितलं, ज्या ठिकाणी पूजाविधी होतात, देशभरातून या ठिकाणी जे पर्यटक असतात, धार्मिक विधीसाठी या ठिकाणी नागरिक येत असतात, त्या संपूर्ण परिसरातील आजूबाजूचा परिसर आहे तो देखील आता पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे संपूर्ण नदीकाठाच्या आजूबाजूचा परिसर खाली करण्यासाठी प्रशासनाचे जे कर्मचारी अधिकारी आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर जे प्राचीन गोराराम मंदिर आहे त्या गोराराम मंदिराच्या परिसरातील जे रस्ते आहेत ते देखील आता बंद झाल्याचं पाहायला मिळते, कारण संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी पुराचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. काही व्यावसायिक आहेत जे दुकानदार आहेत ते देखील आता आपले दुकानं त्या ठिकाणी हटवत असल्याचं पाहायला मिळतंय. नदीच्या पलीकडचा जर आपण भाग बघितला तर त्या पूर्ण त्या मेन रोड परिसर असेल, जो बाजारपेठांचा जो महत्त्वाचा परिसर आहे त्या बाजूला जे पाणी आहे ते पुराचं चढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण हे दुकानांमध्ये देखील पाणी गेल्याचं पाहायला मिळत आहे. तर अगदी आपण या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी आठवड्या
बरोबर आहे, म्हणजे गोदाकाठाचा जो भाग आहे तिथे संपूर्ण पाणी साचायला सुरुवात झाली आहे. दुकानदारांनी खबरदारी म्हणून दुकानातलं साहित्य हलवायला सुरुवात केली आहे. शुभम, अपडेट जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद.